नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. kute group जी काही I T सेलची चौकशी झाली आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये कुटे दाम्पत्यानं प्रवेश केला आणि ते एकदम स्थिर झालेत असं आता वाटतंय. म्हणजे मागच्या अनेक दिवसांपासून ते फक्त पंधरा दिवसाला येतात, व्हिडिओ काढतात आणि लवकरच ॲग्रीमेंट होणार आहे, लवकरच आमचं जे आहे ते पैशांचं काम होणार आहे, लवकरच कर्ज आम्ही काढत आहोत, लवकरच पैसे तुमचे देणार आहोत, अशा प्रकारचे व्हिडिओ, अशा प्रकारच्या त्यांच्या भूलथापा आत्तापर्यंत मिळत आलेल्या आहेत. म्हणजेच kute ग्रुपची जी काही बँक आहे ज्ञानराधा, ज्या बँकेमधून कोट्यवधी रुपयांच्या लोकांच्या ठेवी आहेत आणि त्या अद्यापपर्यंत त्यांना मिळालेल्या नाहीत. कुटेंनी वारंवार हेच सांगितलेलं आहे की kute group आणि ज्ञानराधा बँक यांचा अर्थार्थी काहीही संबंध नाही, मात्र तरीसुद्धा लोकांचे पैसे दिले जात नाहीत, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. म्हणजे त्या का पैसे दिले जात नाहीत? जर kute group आणि बँक हा वेगवेगळा व्यवसाय आहे, व्यवहार आहे, तर मग बँकेला काय नेमका प्रॉब्लेम आहे? बँकेमधली जी काही रक्कम आहे ती आत्तापर्यंत लोकांना का मिळालेली नाही आहे? लोक फक्त आणि फक्त त्यांचं व्याज सोडून मुद्दल घ्यायला तयार आहेत, तरीसुद्धा पैसे दिले जात नाहीत. मुद्दल सोडून द्या, लोकांना वीस हजार रुपयेसुद्धा कुटेंच्या बँकेमधून मिळत नाहीत. नुसते शटर उघडे करून ठेवलेले आहेत आणि कर्मचारी हाताच्या घड्या घालून त्या ठिकाणी बसलेले असतात. पैसे मागायला गेल्यानंतर पैसे दिले जात नाहीत, शांत बसतात, ते बाहेर निघून जातात. अशी परिस्थिती आम्हाला पाहायला मिळते. एक एक रुपया जमा करून लोकांनी जे आहे ते कुटेंच्या बँकेमध्ये ठेवलेले आहेत आणि ती लोकं आता रस्त्यावर आले आहेत. भाजीपाला विकणारे, धुनी भांडी करणारे महिला आहेत kute ग्रुपच्या बँकेमध्ये म्हणजे ज्ञानराधा बँकेमध्ये ठेवलेले आहेत. अशाच प्रकारची माझी जिजाऊ बँक शिंदेंची होती, त्यांनीसुद्धा अशाच प्रकारचे लोकांचे पैसे घेतले आणि पैसे दिलेच नाहीत. आत्ता शिंदेंनी काय नेमकं केलंय हे कोणालाही कळायला मार्ग नाही. त्यापेक्षा कुठे दोन पंधरा दिवसाला येतात आणि सांगतात की आम्ही तुमचे पैसे देणार आहोत, मात्र पैसे काय दिले जात नाहीत. kute ग्रुपनं काय नेमके काळ्या बाजार केलेले आहेत हळूहळू बाहेर येत असताना दिसत आहेत. म्हणजेच अशा प्रकारचे काही चर्चा आहे, एक प्लॉट चाळीस लाखांचा आणि त्यावर जवळजवळ शंभर कोटी रुपयांचं कर्ज त्या प्लॉटवर काढलेलं आहे. कशा प्रकारे ते कशा चौकटीमध्ये बसवलेत हे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे याच सगळ्या गोष्टी तुम्ही काळ्या बाजार बँकेमधून केलेल्या आहेत का, असा सवाल उपस्थित झाला आहे. आणि म्हणूनच लोकांचे पैसे द्यायचे नाही आहेत का? kute ग्रुपचे जे काही मालक आहेत सुरेश कुटे, अर्चना कुटे, यांच्या महागड्या गाड्या, त्यांच्या पोराला जवळजवळ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाख रुपयांच्या गाड्या, काय नेमकं चाललेलं आहे हे बोलायचंच नाही का? बरं, बोलायचं असू द्या किंवा नसू द्या, मात्र पैसे तर लोकांचे देऊन टाका, मग बोलणार नाहीत लोक.
गाड्या सगळ्या विकलेल्या आहेत, कंपनी कोणाला तरी हँडओव्हर केलेली आहे, बँकामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या थांबलेल्या आहेत, कंपनीचे प्रॉडक्ट थांबलेले आहेत, काहीही चलत नाही, अशा प्रकारचं वातावरण बीडमध्ये आहे, तशी चर्चा आहे. मग कुटेंनी आपला गाशा गुंडाळलाय का असाही सवाल उपस्थित केला जातोय. तशी चर्चा प्रचंड प्रमाणामध्ये बीडमध्ये आहे आणि जर तसं झालं तर गोरगरीब लोकांनी नेमकं करायचं काय असा सवाल उपस्थित झालेला आहे. कुटेंकडून कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा पूर्ण केल्या जात नाहीत, प्रशासन कुटेंना सहकार्य करत आहे का असाही सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. मग का त्यांना प्रशासन सहकार्य करतंय, काय त्यांची काही आर्थिक देवाणघेवाण आहे का, किंवा मग आर्थिक त्यांना काही सहकार्य लाभलेलं आहे का, किंवा मग कुणी लाभार्थी आहेत का कुटेंकडून, अशा प्रकारचे सवाल अनेक उपस्थित केले जात आहेत. आम्ही आजपर्यंत या गोष्टीसाठी गप्प होतो की आम्ही काहीतरी बोलल्यानंतर लोक डिप्रेशनमध्ये जातील आणि त्यांची काहीतरी परिस्थिती निर्माण होणार आहे, मात्र त्याचाच फायदा कुटेंनी घेतलाय का असाही सवाल आता उपस्थित होतोय. म्हणजेच कुटे आता गाशा गुंडाळून निघणार आहेत का? मी मागच्या रिपोर्टमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्हाला खरंच बँकेमध्ये सगळे पैसे द्यायचेत आणि सगळ्या ठेवीदारांचे पैसे द्यायचेत तर ठरवा आजच की आमची बँक झिरोपासून सुरू आम्ही करतोय आणि ज्या बाकीच्या लोकांचे पैसे आहेत मुद्दल तरी पैसे देऊन टाका लोकांचे. तुम्ही वीस हजार सुद्धा लोकांना देत नाहीत, आत्महत्या करायची वेळ आहे लोकांची. शेकडो फोन दररोज येतात, एक फोन रेकॉर्डिंग दोन चाळीस सेकंदाचे तुम्ही ऐका, तो काय म्हणतोय माणूस आणि किती पैसे आहेत त्याचे.
हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब. त्या याच्या ज्ञानरथाच्या संदर्भात काय माहिती मिळेल का हो साहेब?
कसली माहिती?
किंवा कधी वाटप करणार आहेत वगैरे ठेवीचं काय?
नाही ना, ते नुसते व्हिडिओ सादर करून आम्ही देणार देणार असं म्हणतात. काय त्यांनी लोकांना वेडच काढायला सुरुवात केली बा.
काय झाले आता मी जे तुम्हाला फोनवर बोलतोय ना, ते माझ्या ना एका डोळ्यात अश्रू साहेब.
हम्म. हां हां. कुठून बोलताय तुम्ही?
पाठवू द्या बोलतो.
बरं बरं बरं. आता सगळ्यांची तीच परिस्थिती हो. काय करणार आपण?
साहेब, माझ्या पोर लग्न मोड साहेब.
तर आता समजू शकतो आपण बरं का, पण आता आपणही वारंवार त्यांना सांगितले पैसे द्या लोक, गोरगरीब लोकांचे कृपया जमा केल्या लोकांनी.
साहेब माझ मला बोलता येत नव्हता आता तुम्हाला.
काय खरं आहे, पण आता ते कसल्या तारखा देत आहेत आणि कुठून ॲग्रीमेंट आणतात काय कळतच नाही.
साहेब मोलमजुरी मोलमजुरी करून पैसे त्याच्यामध्ये ठेवले होते साहेब.
आहे ना, खरं आहे ना, खरं आहे ना.
काय करू सांगा.
कुठल्या शाखेत पैसे तुमचे?
पाठवू
हम्म. किती पैसे?
साहेब, एक लाख सत्तावीस हजार रुपये टाकले.
हम्म. काहीच पैसे दिले नाहीत का?
लोन काढले, काहीच नाही दिले साहेब. लोन काढले दोन लाख रुपये.
तुम्ही काहीतरी आवाज उठवा त्याची.
नाही, बोलतोय बोलतोय त्यांना मी. पण आता आपलंच क- आपण त्यांना अं, असं दम देऊ शकत नाही ना. आपलं काम आहे अं, तुमचा आवाज पोचवायचा.
बरं
आपण त्यांना दम देऊ शकत नाही ना, द्या पैसे लोकांचे असं म्हणू शकत नाही ना आपण.
साहेब, त्यांचा नंबर आहे का कोणाचा?
नाही नाही, आपला सुद्धा संपर्क नाही हो त्यांचा.
चाल,
संपर्कच नाही.
तुम्हाला काय माहिती आहे थोडी?
नाही नाही, कसली कसली माहिती नाही.
थोडीशी थोडीशी म्हणजे बाबा कधी फ- समजा काय
नाही नाही नाही, काहीच नाही. जितकी तुम्हाला माहिती आहे तितकी आपल्याला माहिती आहे, बाकी काहीच
आम्हाला सकाळी सांगितलं एक जणांनी, ते पळून जाणार आहे तर.
नाही. हम्म, हम्म. नाही, त्याबद्दल सुद्धा काही माहिती नाही. आपण माहिती घेणं सुरू आहे आपलं.
बस बस, धन्यवाद साहेब.
चालेल. हो.
फक्त लाख लाख पन्नास पन्नास हजार रुपयांसाठी लोक तुमच्याकडे फोन करतायत, मात्र पैसे तुम्ही देत नाहीयेत. काय नेमकं सुरू आहे? कसली तुमची प्रॉपर्टी आहे? मग एका चाळीस लाखच्या प्रॉपर्टीवर तब्बल खर्चच शंभर कोटी रुपयांचा तुम्ही खर्च काढलाय का? अशा प्रकारची चर्चा ही जर खरी असेल तर मला वाटतं की कुटेंकडून पैसे मिळणार नाहीत असं समजलेलं बरं. लवकरच कुटेंनी खुलासा करावा आणि लोकांचे पैसे द्यावेत अशा प्रकारची मागणी आणि आवाहन marathi maharashtraच्या या रिपोर्टच्या माध्यमातून मी करतोय आणि सगळ्या ग्राहकांना आवाहन करतोय, कुटेंच्या बाबतीमधली जी कोणाला काही माहिती असेल ते आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमचं नाव जे आहे ते गुपित ठेवलं जाईल, मात्र कुटेंची जी काही कुठली प्रॉपर्टी कुठे त्यांनी खर्च केली, बँकेतला पैसा नेमका कुठं खर्च केला आहे याची सुद्धा तुम्ही शहानिशा करा, माहिती घ्या, माहितीच्या अधिकाराखाली सगळ्या गोष्टी करा आणि माहिती मागवा. त्याच्याशिवाय यांनी नेमकं काय काळा बाजार केला आहे ते कळणार नाही आणि लोकांचे पैसे वाचतील कसे यासाठी जे आहे ते तुम्ही सगळेजण मिळून आपण प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलतोय. आणि कुठेंना पुन्हा एकदा आवाहन करतोय की लोकांचे पैसे देऊन टाका, फार कष्टांचे ते पैसे आहेत, तुम्हाला ते दिल्याशिवाय पर्याय उरलेला नाही, एवढंच.